विद्यार्थी मित्रांनो, आपण आज नुकतंच 93 एक्झाम्पल घेतला, तर 94कडे वळत आहोत. तर राम हा मनोजपेक्षा श्रीमंत आहे. आता श्रीमंतीची परिभाषा आपण या ठिकाणी पुन्हा ते गोल करणार आहोत, रेषा पाडणार आहोत. हा राम, हा मनोज. काय म्हटलं पहिलं वाक्य? राम हा मनोजपेक्षा श्रीमंत आहे. हा राम आहे तर हा मनोजपेक्षा श्रीमंत आहे, म्हणजे अशी रेषा आपण लांब घेऊया. पुढलं वाक्य, पण रोहन इतका श्रीमंत नाही. राम हा मनोजपेक्षा श्रीमंत आहे पण रोहन इतका श्रीमंत नाही व मधुपेक्षा गरीब आहे. व मधुपेक्षा पण राम कसा आहे? मग हा राम, मनोज आणि हा इथे घेऊ आपण रोहन. रोहन इतका श्रीमंत नाही. राम हा मनोजपेक्षा श्रीमंत आहे पण रोहन इतका श्रीमंत नाही व मधुपेक्षा गरीब आहे. आणि हा पुन्हा राम हा मधुपेक्षा गरीब आहे म्हणजे मधु सगळ्यात श्रीमंत आहे असं आपण या ठिकाणी गृहीत धरू. मधुपेक्षा गरीब आहे. तर मनोज हा, तर मनोजचं वाक्य मग बघा पहिलं, तर मनोज हा मधुपेक्षा गरीब आहे, मनोज हा रोहनपेक्षा श्रीमंत आहे नाही, रोहन इतका गरीब आहे नाही, मधुपेक्षा श्रीमंत आहे. तर पहिलंच येईल की हा मनोज हा मधुपेक्षा गरीब आहे. पर्याय क्रमांक 1. वाक्य व्यवस्थित वाचावं लागेल आणि ते सोडवावं लागेल. बघा 95, एका लंबकाच्या घड्याळात 1 वाजता 1 टोल, 2 वाजता 2 टोल, 3 वाजता 3 टोल याप्रमाणे टोल पडतात. प्रत्येक अर्ध्या तासानंतर टोल पडत नाहीत. तर दुपारी 12:30 वाजल्यापासून रात्री 8:30पर्यंत. इथे ॲक्च्युली हे फॉर्म्युले टाकून सोडवायचे गणित असतात, पण तुमची इयत्ता लहान असल्यामुळे आपण काय 12:30 वाजल्यापासून सांगितलं आहे ना, 12:30 ते 8:30 हा टायमिंग दिलेला आहे. आणि दर अर्ध्या तासात टोल पडत नाही. मग 1 वाजता 1 टोल, 2 वाजता 2, 3 वाजता 3, 4 वाजता 4, 5 वाजता 5 टोल, 6 वाजता 6 टोल, 7 वाजता 7 टोल, 8 वाजता 8 टोल. 8:30चा टायमिंग दिलेला आहे, 12:30चा, त्यामुळे आपण ते काउंट करणार आणि यांची बेरीज करूया. 1 आणि 2 3, 3 आणि 3 6, 6 आणि 4 10, हां 10 आणि 5 15, 15 आणि 6 21, 21 आणि 7 28, 28 आणि 8 36 टोल पडतील. 36, 36 टोल पडतील. पर्याय क्रमांक दुसरा. ओके, आता बघा हे काय, एका ओळीत 5 खांब उभे आहेत. एका ओळीत 5 खांब उभे आहेत. यम हा खांब, आता इथे पण खूप डोकं लावून करावं लागणार आहे आपल्याला. ही एक ओळ सपोज, हां इथे आपण ही गृहीत धरूया एक ओळ, ही एक ओळ, या एका ओळीत 5 खांब उभे आहेत. 1 2 3 4 5 हे 5 खांब उभे आहेत. आता इथे ना थोडंसं फ्लेक्झिबल करावं लागतं मुलांना. ज्या पद्धतीने वाक्य दिलेलं आहे ते मी इकडनं वाचणार आणि इकडे सोडवण्याचा प्रयत्न करणार. एम हा खांब एन खांबाच्या डाव्या बाजूला आहे. आपलाच उलटा, आपला हा इकडचा माझ्या हातात पेन, ह्या इकडचा उजवा हात, इकडचा डावा हात, त्याच पद्धतीने कॉन्स्टंट ठेवायचा आणि सोडवायचा. एम हा खांब एन खांबाच्या डाव्या बाजूला असून, पेन्सिल यूज करते मी, पेनाने खोडता येणार नाही.
चला पहिलं वाक्य, एम हा खांब एन खांबांच्या डाव्या बाजूला आहे. म्हणजे जर इकडे जर एन घेतला तर हा एम घ्यावा लागेल की एम हा खांब एन खांबाच्या डाव्या बाजूला असून टी हा खांब पीच्या उजव्या बाजूला आहे. मग जर समजा हा जर टी घेतला, हा जर टी पी घेतला तर इकडे टी, टी हा खांब पीच्या उजव्या बाजूला आहे, पी हा खांब एनच्या उजव्या बाजूला आहे आणि पी हा खांब एनच्या अगदी योगायोगाने बरोबर आला आहे आपलं बघा. पी हा खांब एनच्या उजव्या बाजूला आहे, इकडे एन तर इकडे बरोबर आलेला आहे. जर एल हा खांब एमच्या डाव्या बाजूला असेल, मग हा इकडे एक्स्ट्रा झाला, आता इकडे जावं लागेल आपल्याला. एल हा खांब एमच्या डाव्या बाजूला, एल इथे एल घ्यावा लागेल, मग हा एमच्या अगदी योगायोगाने डाव्या बाजूला, तर मध्यभागी इकडे बघा, इकडे दोन खांब, इकडे दोन खांब, मध्यभागी आला एन. तर मध्यभागी कोणता खांब आहे तर पर्याय क्रमांक तिसरा एन. बघा विद्यार्थी मित्रांनो, अगदी अंदाजे सोडवलेलं नाही, जसं ओळ बाय ओळ दिलेलं आहे त्या पद्धतीने आपण या ठिकाणी हे सगळं सोडवत आहोत. बघा पुढचं आता 97, माझे वडील तुझ्या बहिणीचे भाऊ आहेत, तर माझे तुझ्याशी नाते कोणते? माझा तू काका, माझे तुझ्याशी नाते काकाचं, तू माझा कोण, तुझे माझ्याशी नाते, आलं का लक्षामध्ये? माझे तुझ्याशी नाते कोणते? मी तुझा सॉरी पुतण्या, हां पुतण्याचं घेऊ आपण, काका पुतण्याचं नातं आहे. माझे वडील तुझ्या बहिणीचे भाऊ आहेत, तर माझे तुझ्याशी नाते मी तुझा पुतण्या, माझे तुझ्याशी नाते पुतण्याचं आहे. पर्याय क्रमांक पहिला. 98, प्रकाश हा रमेशपेक्षा, आता बघा इथे पुन्हा उंचीचा भाग आला. प्रकाश हा रमेशपेक्षा 98 नंबर, प्रकाश हा रमेशपेक्षा कमी उंच आहे. आता इथे आपण पुन्हा पाडूया इथे रेषा. हा प्रकाश, ओके, प्रकाश हा रमेशपेक्षा कमी उंच आहे, म्हणजे हा रमेश जास्त उंच आहे, हा रमेश, ओके. मनोहर हा प्रकाश इतकाच उंच आहे, मनोहर, मग हा प्रकाश इतकाच आहे, म्हणजे हा मनोहर, त्याची उंची, मनोहरची उंची प्रकाश इतकीच आहे. तर सर्वात उंच कोण? रमेश. पर्याय क्रमांक दुसरा. चला, एका महिन्याच्या पहिल्या दिवशी बुधवार होता, तर त्या महिन्याच्या 16व्या दिवसानंतर पाचव्या दिवशी कोणता वार असेल? एका महिन्याच्या पहिल्या दिवशी, हा इथे बुधवार होता, 1 तारखेला बुधवार होता. एक वार जो असतो तो 7 दिवसांनी पुन्हा येतो, मग 1 अधिक 7 म्हणजे 8ला पण बुधवारच आला. बुधवार अधिक 7 म्हणजे 15, 15ला पण आला बुधवारच. त्या काय म्हटलंय 16व्या दिवसानंतर, मग 1 15ला जर बुधवार आहे तर 16व्या दिवशी कोणता वार येतोय, म्हणजे 16वा, एक जर याच्यात ॲड केला तर 16 झाले, हा 16ला गुरुवार आला. तर काय म्हटलंय 16व्या दिवसानंतर पाचव्या दिवशी, 16व्या दिवसानंतर हा पहिला, हा दुसरा, हा तिसरा, हा चौथा आणि पाचव्या दिवशी. मग गुरु हा शुक्र, हा शनी, हा रवी, 3ला रवी, 4ला सोम आणि पाचव्या दिवशी आला मंगळवार, है ना. गुरुवार आला ना 16 तारखेला, मग त्याच्या पाचव्या दिवशी 1 2 3 4 5, 16व्या दिवसानंतर पाचव्या दिवशी, 16व्या दिवसानंतर पाचव्या दिवशी. मग पहिल्या दिवशी शुक्र, शनी, रवी, सोम, मंगळ, पाचव्या दिवशी आला मंगळवार. पर्याय क्रमांक 3. हे आमचं क्लासमध्ये शिकवून झालं आहे म्हणून काही ठिकाणी नोंदवून झालेलं आहे. आता 100 नंबरचं बघा आता. वडील व मुलगा यांच्या दोघांच्या आजच्या वयांची बेरीज 54 वर्ष आहे. 5 वर्षानंतर त्यांच्या वयातील फरक 24 वर्ष असेल तर मुलाचे त्यावेळेचे वय किती असं विचारले. तर या ठिकाणी पुन्हा इक्वेशन मी बनवते आणि ते समजावण्याचा प्रयत्न करते. 100 नंबरचा आपण पुढे कंटिन्यू करू.